ग्लोबल इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये स्वातंत्र्यदिन साजरा. धुळे ग्लोबल इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये 78वा स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या भावनेने साजरा करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक सुरेश कुमार भुसार व हाजी राऊफ पठाण यांच्या हस्ते शाळेच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे व्यवस्थापन, शिक्षकवृंद, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर शाळेच्या मैदानात सुरेश कुमार भुसार पोलीस उपनिरीक्षक व हाजी राऊफ पठाण यांचे हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये शाळेचे व्यवस्थापन सदस्य व शिक्षकवृंद यांनी सक्रिय सहभाग घेतला. यानंतर आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात नर्सरी ते सिनियर केजीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केली, प्रभावी भाषणे दिली, तसेच स्वातंत्र्य सैनिकांच्या वेशभूषेत फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमामुळे वातावरण देशभक्तीने भारून गेले. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शन व लाडू वितरणाने करण्यात आला. मुख्य अतिथी श्री सुरेश कुमार भुसार, पोलीस उपनिरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे. मान्यवर अतिथी श्री रऊफ पठाण, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक, महाराष्ट्र पोलीस, सध्या अल्पसंख्याक कल्याण विभागाचे सदस्य, डॉक्टर वसीम ए मेमन, शिफा हॉस्पिटल, डॉक्टर दीपक ए पांडे, पांडे क्लिनिक, श्री आबिद अली खान, शाळेचे संस्थापक व व्यवस्थापन मंडळ, सय्यद अली खान संस्थापक, अहमद अली खान अध्यक्ष, सफाहद अली खान उपाध्यक्ष, प्राचार्य श्रीमती रैचल मथाई व सर्व स्टाफ, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
My name is Mrs. Rachel Mathai, Principal of Global English Medium School. Today, Global English Medium School celebrated the 79th Independence Day with great enthusiasm and joy. We were honored and have to distinguish our guests and many parents join us. Then, the chief guest, Mr. Gosar sir, PSI of Chalisgaon Road, and Dr. Wasim AML and Dr. Deepak Pandey and retired PSI of Maharashtra, Mr. Rao Patan, graced the occasion by participating in the flag hoisting ceremony. The students in our school that showed their talent with many cultural programs, making the event truly memorable. And I extend my heartfelt gratitude to the dedicated teachers, not Teaching staffs and my management members for their effort and cooperation that which made the celebration resounding success. As a principal, I feel very proud to be a part of the incredible Global English Medium School as community. Thank you. Jai Hind.